आपला पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले नाही? A Mooknayak, B Janata, C Bahishkrut Bharat, D Ishara. आपले उत्तर आहे डी इशारा. प्रश्न दुसरा, नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे पंचवीस, सी एकोणीसशे वीस, डी एकोणीसशे सात. आपले उत्तर आहे ए एकोणीसशे तीस. प्रश्न तिसरा, बौद्ध धर्माच्या दीक्षेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या शहराची निवड केली होती? A Nashik, B Nagpur, C Nagar, D Wardha. आपले उत्तर आहे बी नागपूर. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात ऐक्य करार कोठे झाला? A Yerwada Pune, B Mumbai, C Satara, D Delhi. आपले उत्तर आहे ए येरवडा पुणे. प्रश्न पाचवा, मूकनायक पाक्षिकाच्या शीर्षभागी कोणत्या संताची वचने होती? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत गाडगेबाबा, डी संत नामदेव. आपले उत्तर आहे बी संत तुकाराम. प्रश्न सहावा, अस्पृश्यतेचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोठे दहन केले? A Satara, B Mahad, C Kudal, D Sangli.
आपले उत्तर आहे बी महाड. प्रश्न सातवा, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ए एकोणीसशे छत्तीस, बी एकोणीसशे सदतीस, सी एकोणीसशे अडतीस, डी एकोणीसशे सतरा. आपले उत्तर आहे ए एकोणीसशे छत्तीस. प्रश्न आठवा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोठे झाली? A Delhi, B Mumbai, C Aurangabad, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी मुंबई. प्रश्न नववा, राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Kripalani, D Iyer. आपले उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दहावा, कोणत्या बिलास विरोध झाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा त्याग केला? ए कामगार code bill, B Hindu code bill, C शिक्षण कोड बिल, डी अस्पृश्यता कोड बिल. आपले उत्तर आहे बी हिंदू कोड बिल.